नमस्कार मित्रमंडळी, आपणा सर्वांचे आपल्या अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेची शास्त्रशुद्ध माहिती जाणून घेणार आहोत. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी देवीच्या पूजेसाठी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. यामागचे महत्त्व, पूजेचा विधी आणि घटाची स्थापना करण्यासाठी योग्य मुहूर्त कोणता हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या काळात अनेक भाविक उपवासही करतात. नवरात्रीचा पहिला दिवस विशेष मानला जातो, कारण या दिवशी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. आज आपण शारदीय नवरात्र दोन हजार चोवीसच्या घटस्थापनेचा मुहूर्त आणि महत्त्व जाणून घेऊया. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होत आहे. तेव्हापासून चार ऑक्टोबर रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत समाप्त होईल. अशा स्थितीत उदयतिथीनुसार शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरपासून होणार असून घटस्थापनाही याच दिवशी केली जाणार आहे. यावेळी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त असा असेल. घटस्थापना मुहूर्त सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत. घटस्थापना अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. हिंदू धर्मात कोणत्याही शुभकार्यापूर्वी कलशाची प्रतिष्ठापना करण्याची पद्धत आहे. यामागचे कारण म्हणजे कलश हे सर्व देवदेवतांचे तसेच सर्व गणांचे निवासस्थान मानले जाते. कलशाच्या मुखात भगवान विष्णू, गळ्यात भोलेनाथ आणि मूळ भागात ब्रह्माजी, यासोबतच कलशाच्या मध्यभागी देवींचा वास असतो. याशिवाय घट हे ब्रह्मांडात अस्तित्वात असलेल्या शक्तीचे प्रतीकही मानले गेले आहे. फक्त घट किंवा कलश लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि पूजा सफल होते. त्यामुळे नवरात्रीसोबतच कोणत्याही शुभकार्यापूर्वी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. प्रत्येक शुभकार्यापूर्वी घटस्थापना करण्याची पद्धत वेगळी असते. घटस्थापनेसाठी कोणत्या प्रकारचे साहित्य लागते ते आता पाहूया. कलश तो मातीचा, चांदीचा किंवा तांब्याचा असावा. त्यानंतर गंगाजल, आंब्याच्या पानांची फांदी, नाणे, अक्षता, जव किंवा गहू पेरणीसाठी मातीचे भांडे, एक स्वच्छ कापड, पाणी, माती, मौली धागा आणि जव किंवा गहू. अखंड ज्योतीसाठी पितळेचा किंवा मातीचा दिवा, तूप, कापसाची वात, हळद, कुंकू इत्यादी प्रकारचे साहित्य लागते. आता आपण घट कसा बसवावा याच्याबद्दल माहिती पाहूया.
घट बसतेवेळी देवीची पूजा करावी. पूजा केलेला टाक घ्यावा. अभिषेक करावा. नंतर स्थापना करावी. स्थापना करण्यापूर्वी प्रथम पाट घ्यावा. त्यावर गहू पसरवून पाण्याने भरलेला कलश ठेवावा. पाण्यात पैसे, सुपारी घालावी. तांब्यावर गव्हाने भरलेले लहान ताम्हण ठेवावे. त्यात देवीचा टाक ठेवावा. हळद, कुंकू, गंध, फुलं यांनी पूजा करावी. या दिवशी गव्हाचे महत्त्व जास्त असते. पाटापुढे शंख, घंटा ठेवावी. खाली पत्रावळ ठेवून पत्रावळीवर चाळलेली काळी माती टाकून गहू टाकावेत. त्यावर पुन्हा माती टाकून पुन्हा गहू पेरावेत. असे दोन ते तीन वेळा करावे. मध्ये पेला किंवा छोटा तांब्या ठेवून त्याची पूजा करावी. त्यात पाणी, हळद कुंकू वाहून फुलांची माळ करून त्यावर सोडावी. कलशाची पूजा करावी. पाटावर रांगोळी काढावी. कारळाच्या फुलांची किंवा झेंडूच्या फुलांची माळ करावी. ही फुले मिळाली नाहीत तर अन्य कोणत्याही सुवासिक फुलांची माळ नवरात्रीत नऊ दिवस घटावर रोज एक याप्रमाणे बांधावी. शक्य झाल्यास नवरात्रीत नऊ दिवस चोवीस तास समई तेवत ठेवावी. ज्या दिवशी एका तिथीचा क्षय असेल त्या दिवशी दोन वेळा माळा घालून नऊ दिवसांच्या माळा पूर्ण कराव्यात. रोज आपण फराळाचे जिन्नस करतो, त्यांचा नैवेद्य दाखवून नंतर फराळ करावा. रोज सायंकाळी देवीची आरती, जप व पोथी वाचन करावे. रावणाशी युद्ध करण्यापूर्वी त्यात यश मिळावे म्हणून श्रीरामांनी देखील नवरात्र व्रत केले होते. रावणवध दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी केला, म्हणून काही जणांकडे नवरात्र दसऱ्याच्या दिवशी उठवण्यात येते, तर काही जणांकडे दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे नवमीला सायंकाळनंतर उठवण्यात येते. नवरात्र उठतेवेळी प्रथम देवीची पूजा करावी व घटाला माळ घालावी. नंतर माळ खुंटीवर ठेवावी. टाक ताम्हणात घेऊन अभिषेक करावा. धुवून पुसून देवघरात स्थापना करावी व पूजा करावी. जेवणाचा नैवेद्य दाखवून पुरणाचे दिवे तयार करून पुरणाची आरती करावी. पुरणाचे दिवे नऊ, पाच, सात असे करावेत. सर्व दिवे लहान करावेत. एक दिवा मोठा करावा. सर्व दिव्यात तूप आणि वात घालावी. मोठ्या दिव्यात हाताने केलेल्या दोरीच्या पाच वातीचा एक जुडगा लावावा. पुरणाची आरती करावी. कलशातील पाणी घराच्या चारही दिशांना शिंपडून घ्यावे आणि बाकीचे पाणी तुळशीत ओतावे. दाराला आंब्याचे तोरण लावावे. दूध साखरेचा नैवेद्य दाखवून नवरात्रीचे उत्थापन करावे.
नवरात्रोत्सव हा श्रद्धा आणि भक्तीचा पर्व आहे आणि योग्य पद्धतीने केलेली पूजा अधिक फलदायी ठरते. त्यामुळे घटस्थापनेचा विधी शास्त्रानुसार आणि नियमांनुसार करणं महत्त्वाचं आहे. तर मित्रमंडळींनो, घटस्थापनेची शास्त्रशुद्ध माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते आणि तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते आणि अशाच धार्मिक आणि सांस्कृतिक माहितीसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.